आहे. त्याच्यामध्ये 16 डिसेंबर 2023ला एक फक्त कवटी एक सापडलेली होती गस्त करताना आपल्या टीमला. त्याच्यामध्ये बाकी कुठल्याही प्रकारचा क्लू नव्हता. शिरवळ पोलीस स्टेशनची सर्व टीम, SDPO, स्थानिक गुन्हे शाखा असे सगळे मिळून त्याच्यामध्ये शोध करत होते. तर याच्यामध्ये नंतर हळूहळू काही क्लूज गोळा करण्यात आले. त्या क्लूजवरून त्या कवटीचं जी ओळख आहे ते ओळख स्थानिक पोलिसांना पटली. त्याच्यामध्ये एक मुलगी होती, बिहारची मुलगी आहे, ती त्या ठिकाणी काम करायला ती आली होती MIDCमध्ये आणि त्याच्यासोबत त्याचे दोन बहीण आणि एक भाऊ देखील त्या ठिकाणी होते. आणि काम करत असताना त्याच्या एका मुलासोबत प्रेमसंबंध होता. ज्यावेळी त्याच्या भावाला ही गोष्टी समजली, समजल्यानंतर त्यांनी त्या मुलीला विश्वासात घेऊन खात्री केली आणि खात्री केल्यानंतर त्याने मुलीचा जीव घेतला आणि जीव घेतल्यानंतर त्याची बॉडी त्यांनी टाकून दिलेली होती. त्यांनी कोणालाही न सांगता ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा क्लू किंवा मिसिंगसुद्धा त्यांनी या प्रकरणामध्ये दाखल केलं नव्हतं. त्यामुळे आपल्या पोलिसांना अजिबात याच्या बाबतीत कुठलाही क्लू आला नाही. परंतु कवठीपासून एक रिव्हर्स प्रकारचा तपास याच्यामध्ये करून आरोपीपर्यंत आता आम्ही पोचलो आहे. त्याच्या भावाला आता ताब्यात घेतलेला आहे. पोलीस कस्टडी घेऊन आम्ही त्याच्या विरुद्ध आता पुरावे गोळा करतो आहे आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा होईल कोर्टाच्या मार्फतीने याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. धन्यवाद.